लक्ष्मी निवास मालिकेत जयंतची भूमिका साकार करणारा मेघन जाधव कायम चर्चेत असतो. सोशल मीडियावर लक्ष्मी निवास फेम मेघन जाधव आणि अनुष्का पिंपुटकर यांच्या लग्नाचे फोटो व्हायरल झाले आहेत. मेघनने ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी परिधान केली असून लाल रंगाची शाल घेतली आहे. त्याचबरोबर अनुष्का पिंपुटकरने लाल रंगाची नऊवारी नेसली असून त्यावर पारंपरिक लुक देणारा कोल्हापुरी साज घातला आहे. अनुष्का मेघनचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, तसंच चाहत्यांनी त्यांना लग्नाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मेघन व अनुष्का यांच्यात 9 वर्षाचा अंतर असून या दोघांची भेट रंग माझा वेगळा या मालिकेच्या सेटवर झाली होती. रंग माझा वेगळा या मालिकेच्या सेटवर छान मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं असं मेघननं सांगितलं आहे. अभिनेत्याने वर्षभरातच या रिलेशनशिपबद्दल घरच्यांना कल्पना दिली होती. या लग्नाला लक्ष्मी निवास मालिकेतील सगळेच कलाकार आणि त्याचबरोबर सुख म्हणजे नक्की काय असतं, रंग माझा वेगळा या सगळ्या मालिकेतील कलाकार या लग्नासाठी उपस्थित होते. तर Cherry motions यूट्यूब चॅनलकडून आणि आपल्या सगळ्यांकडून या लग्नाला खूप साऱ्या शुभेच्छा.